Good afternoon parents. आज गुरुवार, 7 तारीख. सर्व पालकांना उद्या महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. आज MCQ taste पहिली ते आठवी, KG ते आठवी आटोपलेली आहे. उद्या सुट्टी आहे एक दिवसाची. ते डे स्कॉलरला, हॉस्टेलला सुट्टी नसते. हॉस्टेलच्या उद्या कमीत कमी 11 ॲक्टिव्हिटीज होतील. उद्या हॉस्टेलच्या कमीत कमी 11 ॲक्टिव्हिटीज होतील. 12वीचे पेपर जवळजवळ आटोपलेले आहेत आणि मुलं 12वीच्या नंतर क्रॅश कोर्सला चा प्रयोग ज्ञानेश सरांनी केलेला आहे. क्रॅश कोर्स चालू झालेला आहे. 11वीचे ॲन्युअल एक्झाम होऊन 12वीचा सिलेबस स्टार्ट झालेला आहे. 11वीच्या मुला मुलींचा 12वीचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. 10वीचे, या वर्षाची 10वी CBSEचे सर्व पेपर जवळजवळ आटोपले. एक पेपर राहिला आहे मॅथ्सचा, 11 तारखेला आहे. मॅथ्सचा एक पेपर राहिला 11 तारखेला. नंतर ITचा राहिला ना, ITचं एक राहिलेलं आहे. दोन पेपर राहिलेले आहेत. 13ला आहे ना तो, तर 13 तारखेला आहे. CBSEचे मुलं 14ला सकाळी इथून निघतील, पालक न्यायला येतील. 10वीचे स्टेट बोर्डचे MN, 10वी स्टेट बोर्डचं दोन पेपर झाले. मराठीचा पेपर आणि इंग्लिशचा पेपर झाला. मराठीचा पेपर आणि इंग्लिशचे पेपर खूप छान गेले असं मुलं म्हणतात. खूप छान गेले असं मुलं म्हणतात आणि खरोखरच छान गेले. आणि अभ्यास वर्षभर ही बॅचच CBSE आणि स्टेटची 10वीची दादाजींची the most dear, खूप छान batch, one of the most dear, one of the most dear, खूप छान बॅच. त्यामुळे खूप छान अभ्यास झालेला आहे. पालकांचा इंटरफेरन्स अजिबात नव्हता, त्यामुळे खूप छान बॅच. फक्त स्टार्टला पहिल्या आठवड्यामध्ये एका लोकल पालकाने थोडासा डिस्टर्ब केला होता, पण अदरवाईज खूप छान बॅच.
तेही पालक जवळचेच होते. दुसरा, नववीतून दहावीत गेलेलं CBSE आणि स्टेटचं आत्ता तिसरा पेपर चालू आहे. मराठीचं व्याकरण जवळजवळ 30-35 मार्काचा सिलेबस आटोपला आहे, 30 मार्काचा. हिंदीचा 30 मार्काचा आटोपला, मराठीचा 25 मार्काचा आटोपला. सर्वसाधारणपणे हिंदी मराठीचा 25-30 मार्काचा सिलेबस आटोपला नवीन दहावीचा. त्यातले त्यात तो व्याकरण म्हणजे मग व्याकरण झाल्यामुळे पुढं प्रोज पोएट्री सोपं जातं. मॅथ्सचं बेसिक 50% आटोपलेलं आहे. बेसिक आम्ही अगोदर बेसिक घेतो. मॅथ्स बेसिक मी स्वतः घेतलं आहे, माझ्याबरोबर तुषार सर आणि मुनमुने सर सपोर्टिंगला होते मदत करायला. मराठी गीते सरांनी घेतलं आणि हिंदी साबळे सर आणि मॅडम
प्रीतम मॅडम.
प्रीतम मॅडम यांनी हिंदी छान करून घेतलं. म्हणजे जवळजवळ मॅथ्सचं 15-20% फायदा होईल, मराठी हिंदीचा 30% 35% फायदा होईल. आणि आता आज संध्याकाळी इंग्लिश ग्रामर सुरू होत आहे. आज संध्याकाळी स्टेट बोर्ड आणि CBSEचं इंग्लिश ग्रामर सुरू होत आहेत. इंग्लिशचे 3 टीचर आहेत आमचे दहावीचे, पाटील सर, पाटील सर आणि सोनवणे सर, हे तिघही आणि प्लस दादाजी त्यांना गायडन्स करतील आणि त्यांचं पुढील तयारी परफेक्ट करून घेण्यात येत आहे. आता CBSEचा जो शेवटचा पेपर आहे मॅथ्सचा आणि त्यानंतर ITचा आहे, त्याची तयारी मॅथ्सचे टीचर छान करून घेत आहेत. हिंदीचा पेपर परवा आहे, साबळे सर आणि मॅडम दोघंही सुंदर मराठी हिंदीची तयारी स्टेट बोर्डाची दहावीची करून घेत आहेत. आणि त्यानंतर आता खूप सुंदर ॲक्टिव्हिटींचं आणि बेसिकचं नियोजन केलेलं आहे. खूप सुंदर ॲक्टिव्हिटीज आणि बेसिकची खूप सुंदर तयारी चालू आहे. आता सर्व काही आज डिस्क्लोज करत नाही. उन्हाळा बाहेर महाराष्ट्रात सुरू झालेला आहे, पण आपल्याकडं खूप छान वातावरण आहे, कारण समोरच्या ग्राउंडवरला डेली दिवसाड पाणी, इकडनं आमराईला पाणी, वांग्या, आमराई, सीताफळ, चिकूला दर 3-4 दिवसाने पाणी, समोरच्या लॉनवर दिवसाड पाणी आणि हॉलमध्ये एकदम मस्त वातावरण, मागे छान वातावरण. सगळ्या कॅम्पसमध्ये 7 ते 8 मोटारी चालू आहेत, 7-8 मोटारी चालू आहेत. त्यामुळं सर्वत्र पाणी फिरत आहे कॅम्पसमध्ये. उन्हाळा लागला तरी थंडी किंवा वातावरण क्लायमेट कंट्रोलमध्ये आहे. इतर ठिकाणीपेक्षा आमचं 2-3 सेंटीग्रेडने वातावरण थंड आहे. इतर ठिकाणी 32 असेल तर आमचं 29, 30, 29 असतं. इतर ठिकाणी 30 असेल तर आमचं 27, 26, 27, 27.5, 28पर्यंत टेम्परेचर असतं. त्यामुळे खूप छान, खूपच छान वातावरण. तेव्हा मित्रांनो, पालकांनो, हे अजून आपल्याला जवळजवळ 16-17 एप्रिलपर्यंत पुढील MN 16-17 एप्रिलपर्यंत आपल्याला पुढील वर्षाचं बेसिक आणि जवळजवळ 20-25 ॲक्टिव्हिटीज, बऱ्याच काही उपक्रम घ्यायचे आहेत. दादानींच्या डोक्यामध्ये खूप असतात, स्टाफच्या डोक्यातल्या स्वतः त्यांच्या कल्पना भरपूर आहेत आणि आता उद्यापासून त्याला सुरुवात होत आहे. अभ्यास, खेळ, ॲक्टिव्हिटीज या सर्वांनी भरगच्च कार्यक्रम मुलांना आता पुढच्या 1.5 महिन्यामध्ये खूप छान कार्यक्रम होत आहेत. थोडक्यात नवीन वर्षाची सुरुवात होत आहे आणि जे नवीन ॲडमिशन झालेले आहेत, खूप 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 ॲडमिशन, ते 1 जूनला इथे येतील. मुली मुलं सर्व उत्कंठतेने वाट पाहत आहेत केव्हा स्कूल सुरू होईल. त्या सर्वांचं 1 जून रोजी त्यांचा अभ्यासक्रम.
सुरू होईल. त्यांनी सुट्टीमध्ये आपलं रीडिंग स्पीड 1-1.5 मिनटावर आणायचं. ज्याचं 1 मिनिट, 1.5 मिनिट, 2 मिनिटाच्या आत रीडिंग स्पीड येईल. नवीन मुलं जे प्रचंड मोठ्या संख्येने ॲडमिशन झालेले आहेत नवीन मुलांचे, त्यांनी 1, 1.5, 2 मिनिटाच्या आत झालं तर त्यांचं पहिल्याच दिवशी 1 जून, 2 जून आणि 3 जूनला चेक करून, रीडिंग स्पीड चेक करून, without any mistake, zero mistake, zero mistake. Poonam madam, त्याच्यामध्ये खूप बक्षिसं मुलांना दिले जाते. नवीन ॲडमिशनवाल्या पालकांनी हे व्हिडिओ मुलांना दाखवा. दादाजी पहिल्याच आठवड्यात त्यांना खूप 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 बक्षिसं देतील. ज्याचं रीडिंग स्पीड 1 मिनिट त्याला मोठं बक्षीस, ज्याचं 1.5 मिनिट त्याला मध्यम बक्षीस आणि ज्याचं 2 मिनिट त्याला त्याच्यापेक्षा छोटं बक्षीस. आणि मिस्टेक झिरो पाहिजे, एकवाला, दीडवाला, दोनवाला. आणि हे वाचन आम्ही इंग्लिश विषय घ्यायला लावू किंवा हिस्ट्री असेल, जॉग्रफी असेल, सायन्स असेल, मॅथ्स असेल, मराठी, हिंदी, इंग्लिश, कोणत्या विषयाचं वाचन घेतलं तर तुमची तयारी पाहिजे. पालकांनी सर्व वाचन खूप खूप अतिशय डीपली करून घ्यावं असं पालकांना देखील सूचना करण्यात येत आहे. फक्त वाचन, फक्त वाचन, फक्त वाचन, फक्त वाचन, खूप डीप वाचन करून घ्या. ही सर्वांना विनंतीपूर्वक सूचना. ॲडमिशन झालेलंच आहे पण त्याचं वाचन नसेल, दररोज 100 पानं मोठ्याने वाचणे, मराठीचे, हिंदीचे, इंग्लिशचे आणि इंग्लिश बेस जे विषय आहेत इंग्लिशमधून घेतलेले त्या सर्वांचं वाचन प्रचंड गतीने करून घ्या. मोठ्याने वाचा, घराच्या टेरेसवर जा, रानामध्ये जाऊन वाचा, गच्चीमध्ये बसून वाचा, ओट्यावर बसून वाचा, तुमच्या बेडरूममधून वाचा. पाहुणे नसले तर गेस्ट रूममध्ये म्हणजे ड्रॉइंग हॉलमध्ये किंवा पाहुण्यांच्या खोलीमध्ये वाचा. किचनमध्ये जेवता जेवता आईच्या समोर वाचन करा. काही करून 100 पानं. ज्याला पुस्तक वाचायचं नाही त्याने डिक्शनरीज वाचायच्या.
Dictionary English English Marathi, English English Hindi, नंतर सायन्सच्या डिक्शनऱ्या, सायन्सच्या डिक्शनरीज, नंतर हिस्ट्री जॉग्रफीच्या डिक्शनरीज, इंग्लिशच्या डिक्शनरी, हिंदीच्या डिक्शनरीज, मराठीच्या डिक्शनरीज मिळतात मार्केटला नवनीतच्या किंवा इतर कोणत्याही पब्लिकेशनच्या. कृपा करून सर्वांनी खूप वाचन वाढवा, खूप आनंद घ्या आणि 1 जूनची तयारी करा. काय सामान घ्यायचं कसं त्याचा तुम्हाला आता व्हिडिओ येईलच. दुसरे जे पालक आहेत आमचे जुने पालक, यावर्षी इथं होते ते आणि पुढे असतील ते, त्यांच्याकरता उन्हाळ्याच्या सुट्टीतील नियोजन असा व्हिडिओ मी टाकलेला आहे. परत तो वाचा, परत ऐका. अजून एक दोन व्हिडिओ टाकतो. त्या उन्हाळ्याच्या सुट्टीचं नियोजन ज्या पालकांच्या डोक्यात खरी आई आहे, खूप आदर्श आई आहे, खूप आदर्श वडील आहे, ते उन्हाळ्याच्या सुट्टीतील 16-17 एप्रिलपासून तर 31पर्यंत खूप मायक्रो 17ला तुम्हाला मुलं नेण्याचा सध्या तरी प्रयोग आहे. 20 होता तो 17वर केलेला आहे. पाहूया पुढं काय करायचं. उन्हाची स्थिती पाहून, उन्हाळ्याची स्थिती पाहून तो निर्णय कमी जास्त कमी जास्त होत चालतो. तर सुट्टीतील खूप सुंदर नियोजन, खूप पुस्तकं मुलांना घेऊन द्या. आजच काही पुस्तक आणून ठेवा आणि खूप काही सांगितलेलं आहे सहलींबद्दल, पाहुण्यांकडे जाणं, फोन लावणं, वेगवेगळ्या ठिकाणी ट्रिप्स अरेंज करणं, 1 day, 2 days, 3 days, पर राज्यात, पर जिल्ह्यात, पर देशात, पर प्रांतात, हे सर्व नियोजन दिलेले आहे. तुमच्या परिस्थितीप्रमाणे, तुमच्या नियोजनाप्रमाणे तुम्ही करा. पण मुलं एक मिनिट जरी रिकामे राहिलं तर ते बिघडतील. मुलं बिघडतात केव्हा? तर ज्यावेळेस त्यांच्याबरोबर आजोबा आजी नाही, आई वडील नाही, काका काकू नाही, मामा मावशी नाही, मुलं मुली एकटेच आहेत, मग ते KGपासून तर कॉलेजपर्यंत हे बिघडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सतत तुम्ही बरोबर असाल, तुम्ही बरोबर असलेल्या ॲक्टिव्हिटीज मुलांना देण्यात याव्यात. खूप बिझी ठेवा मुलं. तुमचा दिवसात खूप चांगला मुलगा, आदर्श मुलगा मुलगी, पण एक तास जरी रिकामा राहिला, अर्धा तास जरी रिकामा राहिला तर तो बिघडतो.
मला मुलाखतकाराने एकदा काही वर्षापूर्वी मला प्रश्न विचारला का शाळेत मुलं बिघडतात केव्हा, तर मी सांगितलं होतं की नाही, तुम्ही नका, मी सांगितलं होतं की पहिला टीचर वर्गातून वेळेत निघून जातो आणि दुसरा टीचर वर्गात वेळेत येत नाही. ते जे काही मधले काही मिनिट असतात त्या काळात शाळा बिघडते, वर्ग बिघडतो, मुली बिघडतात, मुलं बिघडतात, क्लास बिघडतो, वातावरण खराब होतं. मग घरी केव्हा बिघडतात? तर मुलगा मुलगी घरी आहे पण आईवडील नाहीत, आजोबा आजी नाहीत, काका काकू नाहीत. मुलगा 100%, 99 नाही, 101% मुलगा मुलगी बिघडल्याशिवाय राहणार नाही. मग तो KGचा असो का प्रायमरीचा असो का मिडल स्कूल असो का सेकंडरी असो की कॉलेजचा असो, मुलगा घरामध्ये एकटा नको, मुलगी एकटी नको. म्हणून घरच्या लोकांचं सान्निध्य सतत पाहिजे. पुढं कॉलेजला गेला तर तो वाईट कंपनीत नको, वाईट फ्रेंड सर्कलमध्ये नको. ही काळजी घेण्याचं पालकांचं कर्तव्य आहे. वाईट फ्रेंडशिप नको, बाकी काही नाही. कारण जॉबला गेला, कॉलेजला बाहेर गेला तर नातेवाईकांचा संबंध येत नाही, पण फ्रेंड सर्कल जर घाणेरडं मिळालं, चुकीचं मिळालं तर तुम्हाला पश्चाताप, पश्चाताप, पश्चातापाशिवाय काही नाही. म्हणून काळजी घ्या. आता आम्हाला 1.5 महिना डिस्टर्ब करू नका. खूप सुंदर ॲक्टिव्हिटी व्हायच्या, तुमचं कोणी आता येणार नाही, जाणार नाही. बर्थडे नाही, लग्नाला नको, सुखाला नको, दुःखाला नको, मुलं घरी नेऊ नका. उन्हाळ्याच्या मुलं खराब करू नका. आमच्याकडं महाबळेश्वर आहे आमचं, नगर जिल्ह्यातील महाबळेश्वर. आपली शाळा म्हणजे नगर जिल्ह्यातील महाबळेश्वर आहे. अतिशय थंड, अतिशय गोड वातावरण, अतिशय प्रसन्न वातावरण, ग्रीन वातावरण, स्वच्छ वातावरण. आणि त्यात आमच्या आमच्या ॲक्टिव्हिटीत बाधा घालणारे पालक, मध्येच मुलांना भेटायला येणारे पालक. मी सांगितलं होतं बर्थडेला तरी 2-3 पालक आलेच बर्थडेला, चोरून चोरून येतात. आम्हाला अपमान करता येत नाही, रागवता येत नाही, पण येऊ नका. तुम्हाला काय केक घ्यायचे का, काय फळं पाठवायचे का, काय खाऊ घ्यायचा, तुम्ही पाठवून द्या, आम्हाला डिस्टर्ब नाही. आणि मला या 1.5 महिन्यामध्ये कोणत्याही पालकाला भेटण्याची कृपा करून वेळ यायला नको. माझी इच्छा नाही, मला विश्रांतीची गरज आहे आणि माझी विश्रांती मुलांच्या ॲक्टिव्हिटीज बरोबर आहे, मुलांबरोबर आहे. माझी विश्रांती झोपून नको आहे मला, मुलांबरोबर राहायचं. पण तुम्ही आले की तुमच्याबरोबर जो वेळ अर्धा तास जातो तो इथल्या हॉस्टेलच्या सगळ्या मुलांचं मिळून तो कित्येक तासाचं नुकसान होतं. त्यामुळे मी वर्षभर तुम्हाला संध्याकाळी आले, रिसीव केलं, जेवणं दिले, गप्पा मारल्या. आता कृपा करून कोणीच येऊ नका. मी नाव घेतो काही काही लागलं तर. परवा पाथर्डीचे 2-4 पालक आलते किंवा सटाणा भागातले आलते, आपलं देवीच्या कोणता देवीच्या जवळचे पालक, आपल्या सप्तशृंगीच्या गडाच्या आजूबाजूचे पालक आलते. कृपा करून मला नाव घ्यायची वेळ नको. सांगितलेल्या सूचना 100% ऐका, कारण नसताना येऊ नका. चुकून यायचं असेल तर ते पूनम मॅडमची परवानगी घेऊन या. माझी परवानगी पूनम मॅडमकडं. पूनम मॅडम म्हटलं या खूपच महत्त्वाचं, तर किती कोणत्या कामाकरता कुठं या ते पाहून घ्या. खूप छान. पालकांनो, आपले ॲडमिशन्स केव्हाच पूर्ण झालेले आहेत. बरेच पालक खूप गयावया करत होते, रडत होते, विनंती करत होते की दादाजी आमच्या मुलींना ॲडमिशन, आमच्या अजून मुलांना ॲडमिशन. पण पाहू आपण जर हॉस्टेल वाढवलं कुठं चाललं, 1-2 पार्ट्यांशी चर्चा की पटकन एखादं हॉस्टेल वाढवतो. जर वाढलं तर काही मुला मुलींना नंतर आता इंटरव्ह्यू घेऊन वेटिंगला नावं राहिलेले आहेत, बाकी नावं भरलेले आहेत. इंटरव्ह्यू घेऊन वेटिंगला जे नावं आहेत त्यांच्याकरता एक छोटंसं मुलींचं हॉस्टेल इथं टेरेसवर वाढवण्याचा प्रयत्न आहे किंवा इथं समोरच्या कॉलेजच्या वरच्या मजल्यात वाढवण्याचा प्रयत्न मुलांचाही पाहू काय करायचं. तेव्हा ॲडमिशन आत्ता या वर्षी न झाल्यास नाराज नको, पण आशावाद आहे आपल्याजवळ अजून 2.5 महिने शिल्लक आहेत, करता आलं तर काहीतरी करू. पण एक आहे, आमचं ॲडमिशन याच्यावर राहील की पालकांचं इतर गोष्टीत किती सहकार्य त्या पालकांचं आम्ही ऐकणार आहोत. ते मी तुमच्याशी यथावकाश पुढच्या व्हिडिओमध्ये बोलतो. तोपर्यंत तुम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीचं नियोजन करा. इकडं डिस्टर्ब अजिबात होणार नाही याची काळजी घ्या आणि मुलांना तुमचे आशीर्वाद शुभेच्छा सतत चालू ठेवा. सकाळी पूजा करताना आम्हाला सर्वांना दैवता करत सकाळ संध्याकाळ प्रार्थना करता, आमच्या लेकरांकरता प्रार्थना करत चला, शाळेकरता प्रार्थना करा. हीच सर्वांना विनंती. ओम शांती शांती शांती.